तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये काय करणार आहोत. तर आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये आपण गुळंबा करणार आहोत. तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल, आपण छान मस्त 1.5 किलो राजापुरी आंबा घेतला होता आणि त्यातले मी 2 आंबे घेतले आणि त्या 2 आंब्याचा मी छान मस्त लोणचं केलं होतं. आता त्यातलेच 2 आंबे आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्या 2 आंब्यांपासून आपल्याला गुळंबा करायचा आहे. आता थोडं पुढे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे, आपल्या घरामध्ये गुळंबा कोण खाते, तर मी एकटीच खाते गुळंबा, बाकी कोणी खात नाही. मला गुळंबा चपातीबरोबर, त्यानंतर थालीपीठबरोबर किंवा घावण्यांबरोबर मला किंवा पुरीबरोबर किंवा ब्रेडबरोबर मला हा गुळंबा आवडतो. म्हणून मी ठरवले की चला आपण आता एकाच आंब्याचा गुळंबा करूया. तर मी इथे एका आंब्याचा गुळंबा करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे जे आंबे आहेत तर मी हे आंबे स्वच्छ धुवून सुकून पुसून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक किसणी घ्यायची आहे आणि त्या किसणीच्या साहाय्याने आपल्याला एक आंबा आपला किसून घ्यायचा आहे. हा आंबा छान मस्त चारही साईडने खूप छान मस्त आपल्याला किसून घ्यायचा आहे. आणि किसून घेण्यापूर्वी ही जी बॅक साईडची साल आहे, जिथून लस बाहेर पडते, तो भाग आपल्याला हलका असा कट करायचा आहे आणि तो भाग कट करून आपल्याला छान मस्त किसून घ्यायची आहे. हा जो राजापुरी जो आंबा आहे तो छान मस्त आपल्याला किसून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला ना काही माझ्या लहानपणीच्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करेल. आम्ही लहान असताना ना आई मे महिन्यामध्ये ना लोणचं करायची, तर आणि मोरंबा, गुळंबा नव्हती, मोरंबा करायची. आणि मोरंबा करताना आई त्या आंब्याच्या खूप अशा बारीक बारीक फोडी करायची. आणि आम्ही काय करायचं माहीत आहे का, त्या आंब्या तो थोडासा त्या आंब्याच्या फोडी एका प्लेटमध्ये आम्ही घेत होतो, त्याच्यामध्ये आम्ही साखर टाकत होतो आणि तसं आम्ही खात होतो. किंवा त्या फोडीमध्ये मीठ मसाला ॲड करून तसंही आम्ही खाल्लेलं आहे. तर ते खूप छान अप्रतिम लागतं. आणि तुम्हाला खरंच सांगते, लहानपणीच्या गोष्टीच वेगळ्या असतात. आम्ही जेव्हा गावाला जायचो, मामाच्या गावाला, तेव्हासुद्धा आजी लोणचं करायचीच. आणि तेव्हा आम्हाला लिटरली आजी छान मस्त, आजी जेव्हा ना असं मोरंबा करायची ना, तेव्हा असं त्या फोडींमध्ये छान मस्त साखर आणि गूळ मिक्स करून आम्हाला खायला द्यायचे. आम्ही ते खाल्लेलं आहे. एवढं अप्रतिम लागतं ना, नुसतं म्हणजे आंबट गोड, वा वा, काय म्हणजे सांगून म्हणजे अप्रतिम सांगेल, खूप छान मस्त असं लागतं. तर इथे मी अशा पद्धतीने हा आंब्याचा किस करून घेतलेला आहे आणि एका आंब्याचा बऱ्यापैकी असा किस निघालेला आहे. तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेट घेतल्यानंतर हा जो किस आहे आपल्याला हातात घ्यायचा आहे आणि तो अशा पद्धतीने छान मस्त असा दाबून घ्यायचा आहे आणि दाबून घेतल्यानंतर आपल्याला यातला रस काढून घ्यायचा आहे आणि रस काढल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे किंवा एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकतात, मी इथे हा जो किस आहे तो मी अशा पद्धतीने हातामध्ये थोडा थोडा किस घेऊन आणि त्यातलं मी जे पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपला 1.5 वाटी आंब्याचा किस झालेला आहे. आता मी जो किस जो दाबून घेतला होता त्याचा जो रस निघालेला आहे तो रस आपल्याला अजिबात फेकून द्यायचा नाही. तुम्ही आंबट चटणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा कैरीचं पन्हं करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. जर तुम्ही कढी करत असाल तर कढीमध्ये तुम्ही वापर करू शकतात किंवा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून तुम्ही या पाण्याचा तुम्ही सरबतही बनवू शकतात, पण फेकून देऊ नका, त्याचा वापर करा. आता इथे 1.5 वाटी किस झालेला आहे, त्यानुसार मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि हा जो गूळ आहे तो छान मस्त बारीक करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कढई घ्यायची आहे. आपण ज्या कढईमध्ये गुळंबा शिजवणार आहोत तर ती कढई घ्यायची आहे. त्या कढईमध्ये आपल्याला हा किस ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. आता हा किस ट्रान्सफर करून झाल्यानंतर हा जो गूळ आहे हा गूळसुद्धा ॲड करायचा आहे. आणि गूळ ॲड केल्यानंतर आणि इथे ना मी थोडंसं ना गुळाचं प्रमाण कमी केलेलं आहे. तुम्हाला समजा हा गुळंबा जास्त गोड हवा असेल तुम्ही अजूनही गूळ ॲड करू शकतात, कारण मला हलकं गोड हवं आहे, म्हणजे जास्त गोड नकोच आहे म्हणून मी इथे कमी गूळ ॲड केलेला आहे, 1 वाटी, किंवा तुम्ही याच्यामध्ये 1.5 वाटीला तुम्ही 1.25 वाटी तुम्ही गूळ ॲड करू शकतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हा जो राजापुरी आंबा आहे तो हा अजिबात आंबट नाही, तर मी त्यानुसार इथे गूळ ॲड केलेला आहे. तर गूळ ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून आपल्याला अर्धा तास हा किस असाच रूम टेम्परेचरमध्ये ठेवायचा आहे. आणि अर्धा तासानंतर तुम्ही बघत असाल छान मस्त त्या किसाला पाणी सुटलेलं आहे आणि जो गूळ आहे तो सुद्धा छान मस्त मेल्ट झालेला आहे. मग आता काय करायचं आहे, गॅस ऑन करायचा आहे आणि ती कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे आणि छान मस्त गूळ आणि हा जो किस आहे छान मस्त शिजून द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की ना बऱ्यापैकी याच्यामध्ये पाणी आहे. जोपर्यंत पाणी पूर्णपणे ऑब्झर्व होत नाही, म्हणजे पूर्णपणे पाणी आटत नाही किंवा हा जो किस आहे तो पूर्णपणे पाणी शोषून घेत नाही, तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे हा जो किस आहे तो हलका हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि या किसाने बऱ्यापैकी पाणी ऑब्झर्व केलेलं आहे, म्हणजे छान मस्त सोक केलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की पाण्याचं प्रमाण खूप कमी दिसतं, तरीसुद्धा मी 5 मिनटं अजून छान मस्त शिजवून घेणार आहे आणि मग 5 मिनिटांनंतर मी गॅस बंद करणार आहे. आणि इथे जो किस आहे तो बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आपल्याला अशा पद्धतीने हा गुळंबा शिजवून घ्यायचा आहे. एवढंच सांगते की जोपर्यंत या किसामध्ये पाणी आहे ना तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आता जे पाणी आहे तो पूर्णपणे आपल्याला आटून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपल्या याच्यामध्ये ठेवायचंच नाही. आणि जेव्हा तुम्हाला कळेल की अरे आता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, तर तुम्ही आता बघू शकतात यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, अजिबात पाण्याचं असं काही वाटत नाही आहे. तर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे आपल्याला आपला इथे गुळंबा तयार झालेला आहे. आता आपल्याला बघा काय करायचं आहे. तर इथे मी काही खडा मसाला घेतलेला आहे. खडा मसाल्यामध्ये आपल्याला मिरी आणि दालचिनी ॲड करायची आहे आणि ती ॲड करून छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी वेलचीसुद्धा घेतलेली आहे, ती आपल्याला या खलबत्त्यामध्ये छान मस्त कुटून कुटून घ्यायची आहे. आणि मी सालासकट ॲड केलेली आहे आणि मी सालासकटच ॲड करणार आहे. आणि सालासकट ॲड केल्यानंतर आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करणार आहोत. तर इथे मी हे ड्रायफ्रूट छान मस्त असे बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट बारीक कट करून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी किसमिस आणि बेदाणे ॲड केलेले आहेत. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी थंड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर एका बाउलमध्ये मी हा गुळंबा काढून घेतलेला आहे. एक रात्रभर मी या बाउलमध्येच ठेवून घेतलं होतं आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा जो गुळंबा आहे हा मी काचेच्या बरणीमध्ये मी हा गुळंबा भरलेला होता. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की एका आंब्याचं बऱ्यापैकी साधारणपणे पाव किलोच्या आसपास गुळंबा बसतो. नक्की ट्राय करा.
तर गाईस, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी अशा पद्धतीने हा जो गुळंबा आहे तो काचेच्या बरणीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हा तुम्ही गुळंबा तुम्ही रूम टेम्परेचरमध्ये सुद्धा ठेवू शकतात. पण एवढंच सांगते की हा गुळंबा खाताना याच्यामध्ये पाण्याचं म्हणजे ओला हात लावू नका आणि एकदम गुळंबा काढताना कोरडा चमचा घ्या, ओला चमच्याचा अजिबात वापर करू नका. तर जर तुम्ही ओला चमचा किंवा तुम्ही ओले हात वापरले तर गुळंबा खराब होऊ शकतो. म्हणून दीर्घकाळ टिकण्यासाठी या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आपल्याला हात कोरडे करायचे आहेत आणि गुळंबा काढताना म्हणजे सुक्या चमच्याचा वापर करायचा आहे. गुळंबा खूप छान टिकतो आणि रूम टेम्परेचरमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात. हा गुळंबा चपातीबरोबर, घावण्यांबरोबर, थालीपीठाबरोबर, पुरीबरोबर, ब्रेडबरोबर अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करा. मी सुद्धा एक स्पून खाऊन बघितलेला आहे. असं वाटतं की एक वाटी घ्यावी, वाटीमध्ये गुळंबा घ्यावा आणि तो खातच बसावा, एवढं छान आणि टेस्टी झाला होता. नक्की ट्राय करा. चला तर बाय बाय. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.